पत्रकार दिनानिमित्त लोकमंगल को ऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं इन सोलापूर न्यूज चॅनलच्या पत्रकारांचा सन्मान करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
सहा जानेवारी हा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. या निमित्तानं सोमवारी सोलापूर शहर जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान मराठी पत्रकार दिनाचं औचित्य साधून लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनंही अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत सोमवारी सकाळी अकरा वाजता इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात चॅनलमधील सर्व पत्रकारांचा सन्मान बँकेचे संचालक अशोक सापटणेकर, सिद्धार्थ सर्जे, निलेश पटेल यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी सिद्धार्थ सर्जे यांनी प्रास्ताविक करून लोकमंगल उद्योग समूह आणि या अंतर्गत चालणाऱ्या विविध उपक्रमांची सविस्तर माहिती सांगितली.
तसं गेल्या अठरा वर्षापासून लोकमंगल मैत्र म्हणून दिवाळी अंक आपण प्रकाशित करत आहोत आणि हे सगळं काम करताना आपल्या सोलापूरच्या सकारात्मकसाठी आपण प्रयत्न करतो. सोलापूरमध्ये जे काही चांगलं आहे ते पूर्ण जगासमोर नेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. उद्योगधंद्यांना पाठबळ मिळावं आणि महिलांचं आर्थिक सक्षमीकरण व्हावं यासाठी आपण सगळ्या वित्तीय संस्थांची उभारणी केलेली आहे. त्याच्यामध्ये लोकमंगल बँक आहे, लोकमंगल पतसंस्था आहे आणि लोकमंगल मल्टीस्टेट आहे. त्या तीन वित्तीय संस्थांमधून आपण सोलापूर, पुणे आणि पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर अनेक उद्योजकांना आपण उभा केलेला आहे. आपण पंचवीस वर्षापूर्वी ज्या लोकमंगल वित्त संस्थाची स्थापना केली त्यावेळेस एक हजार उद्योजक निर्माण करायचे बापूसाहेबांचे स्वप्न होतं, तर ते स्वप्न केव्हाच पूर्ण होऊन आता लोकमंगलचे अण्णासाहेब पाटील जे वगैरे जे योजना आहेत आम्ही लोकांना शासनातर्फे उपलब्ध करून कर्ज उपलब्ध करून देतो, बँकेत कर्ज उपलब्ध करून देतो, शासन त्याचं व्याज भरतं. ते दहा हजार उद्योजक आतापर्यंत आम्ही तयार केले. अनेक योजनांमार्फत आपण लोकमंगल बँक सामान्याच्या दारात जातो. जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना आपण एफ डीच्या स्वरूपात घरपोच सेवा देतो, त्यांना जवळपास चांगल्या पद्धतीने साडेआठ टक्केचं व्याज देतो आणि लोकमंगलमध्ये जेवढे काही लोक आहेत त्यांना आपण सभासद करून घेण्याचा प्रयत्न करतो. असं करून लोकमंगल बँक सोलापूरच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत.
यावेळी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून लोकमंगल उद्योग समूहाच्या वाटचालीचं कौतुक केलं आणि मराठी पत्रकार दिनानिमित्त लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं करण्यात आलेल्या सन्मानाबद्दल मनापासून आभार मानले.
इन सोलापूर न्यूज आणि लोकमंगल परिवार हे एक वेगळं नातं पहिल्यापासून राहिलेलं आहे आणि लोकमंगल परिवाराच्या वतीनं आज पत्रकार दिनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी इन सोलापूर न्यूज परिवारातील सर्व सदस्यांचा या ठिकाणी त्यांनी सन्मान करण्याचा, सत्कार करण्याचा ठरवलं. त्याबद्दल मी या ठिकाणी त्यांचं प्रथमतः सर्वांचा आभार मानतो. आणि सर्वांचंच खरं तर आज तुम्ही सांगितलं या ठिकाणी सुभाष बापू देशमुख यांचं काम खूप मोठं आहे. त्याला साथ देखील तुमची सर्व परिवारांची मिळते. बापू या ठिकाणी लोकमंगल सामुदायिक विवाह सोहळा असेल, असे मोठमोठे सामुदायिक उपक्रम असतील, सामाजिक कारण बापूंचं कामच पहिलं काम पहिले एक समाजासाठी काम असेल, उपक्रम असतील, त्याच्यानंतर राजकारण हे असं त्यांचा एक आहे. आणि खरोखरच माननीय सुभाष बापू देशमुख यांचं कार्य जे आहे खूप मोठं आहे आणि त्यांनी देखील सोलापूर शहराच्या विकासासाठी खूप मोठा त्यांचा वाटा राहिलेला आहे. आणि त्याच्या पाठोपाठ आता या ठिकाणी म मनीष भैया देखील मोठ्या प्रमाणात ते काम करतायत, रोहनदादा असतील आणि सर्वांच्या वतीनं आज एक सोलापूर शहराच्या विकासासाठी असेल, एक दक्षिण सोलापूर विकासाचा देखील आपण एक रोल मॉडेल बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम तिथं झालेलं आहे. आणि आज आमचा तुम्ही या ठिकाणी गौरव करण्याचं ठरवलं त्याबद्दल मी सर्वांचं तुमची लोकमंगल परिवाराचं मनापासून धन्यवाद देतो.
दरम्यान यावेळी चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, उपसंपादक दीपक सोमा, मनोज हुलसुरे, दिनेश शिंदे, विक्रांत कालेकर, राजू गायकवाड, आनंद बिराजदार, कृष्णा रेळेकर, महेश येमूल, बाबू चिप्पा यांचा बँकेच्या वतीनं शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन यथोचित गौरव करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बँकेचे प्रभारी व्यवस्थापक धर्मराज मळगे, सुदन सुरवसे, पंकज यादव, अविनाश साळुंके, अमोल मिस्किन आदींनी परिश्रम घेतले.